गाईचं दूध आणता मी 2 दिवसासाठी आता, कारण की याच्यामध्ये जुलाब होतील पोरीला आमचे. हा? अरे कुकर घेतली डायरेक्ट कुकर घेतली गेली वा. बाकी हिची केस बी गेल्या बा मामीची आमची. बघा ही केसा गेल्या बघा मामीची. इकडे सुमऱ्या बा, सुमऱ्या बा, अरे बाबा बाबा माझ्या सुमऱ्या बा.
तीच गावची मावशी मोठी बिल्डिंग मध्ये राहायला गेले. तुला त्यांना होती बारकी घरात, नजर तरी पोचायची घरात. आणि तिकडे वरती काऊन नजर रोखली घरात? बोलू 22 मधला, 22 मधला. आणि ऐका ना मावशी, मावशी काय बोलते माहिती आहे का तुला? बोलते मला घरच दिसेना. आता तावरी वरती का घर दिसत.
चल चल ए, कपडे धो, चल लवकर ये इकडे, कपडे धुवे, धो धो कपडे, वा धो कपडे, झाडू मार, पाणी बी पुस. कामापुरती वापर करायला आणले. मामी कर, चल दुसरी, चल दुसरी मामी करू. ही आमची मोठी मामी.
अजून
मोठी मामी बघ ना, मोठी.
बरोबर.
मोठी झाली नाही.
Welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईज. तर चला, गेल्या वर्षी अरुण मामाचं लग्न झालं होतं, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आणि या वेळेला त्याच्या बायकोची ओट भरणे आहे, म्हणजे सातव्या महिन्याचा कार्यक्रम आहे. तर आपण त्या कार्यक्रमाला चालल्या. मामाचा 2-3 दिवस झालं फोन येत होतं, पण मी 3-4 दिवस झालं कंटिन्यू मी माझा फोन बंदच ठेवत होतो, कारण की रोज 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 नुसतं कोल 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 कंटाळा आला. 4-5 दिवस मस्त आरामच केला घरामध्ये. तर चला, आपला गणपती बाप्पा मोरया. आणि आता आपण चाललोय आगासनला. मला कमेंट सुद्धा आलती का तुझ्या मामाची इथे लग्न असले, तुझ्या फॅमिलीमध्ये लग्न असलं का तू मामा मावशींसोबत जाम मजा करतं, जाम कॉमेडी करतं. तर नक्की तुम्ही आजचा ब्लॉग बघण्यासाठी कंटिन्यू राहा, कॉमेडी भरपूरच होणार आहे. तर चला, मी चाललो आता आगासनला. प्लस साखरपुडा पण भरपूर आहे. आज कुठं जायचं काही समजत बी नाही, दारी बी नाही केली मी. तर चला, जिम पण जॉईन केलेली आहे आपण, ते पण तुम्हाला लवकरच ब्लॉग बघायला भेटेल. पण त्याच्या अगोदर आपला ऑपरेशन होणार आहे. ऑपरेशन ज्या झाल्याच्या नंतर मग ब्लॉग बघा ना, मग रील्स बघा. सध्या मला त्रास होतो म्हणून मी काही ब्लॉग बी बनवित नाही आणि रील्स पण बनवित नाही. पण चला, माझ्या ब्लॉगमध्ये असे तुम्ही कंटिन्यू राहा. गाईज, सो फायनली पोहोचलो आता आगासनला मी. आणि आता इथे आपली गाडी पार्किंगला गेलेली आहे. हे बघा, तिथं मामाची गाडी, इथे आपली. आणि जाता आता मी आतमध्ये, बघूया वातावरण कसं आहे, थंड आहे का गरम आहे. सो फायनली गाईज पोहोचलोय आता इथे. न बघा डेकोरेशन कसं केले मामानी, मस्त पैकी डेकोरेशन केलंय. हे कुठे येईल ते स्टुडिओ मध्ये फोटो काढायला हे दोघा? तर कुठल्या स्टुडिओला येईल ती दोघा फोटो काढायला? मस्त पैकी डेकोरेशन केले. बाकी आणि काय? हा आणि लगीन करता का नाही? ए बाबा माझे, कवा कवा मामी यायची? <laughs> चल लवकर लवकर मामीला आणू चल. <laughs> मावशी टायमावर झाली. काय आणले तुम्ही? खुबऱ्या. बाबा बा, या मावशीने खुबऱ्या. तुमच्याकडे कुठं खाता आहेत?
दिवा स्टेशनला. मामा, कॉंग्रॅच्युलेशन मामा. हा, लग्नाला वर्ष झाला ना? हा, नाही झालं अजून. अॅनिव्हर्सरी का आणि झाला बोलतो लग्नाला वर्ष मामा अंगद. चला मग या वरती, काही खाऊया. कवलाचा आत्ताच बोल. हा? ए, मामा, मामी पिसलले. हा, मामी पिसलले. मामा, मामा, मामी पिसलले. आता का नाही लगीन चाललं आता. चला ए मामी जिंदाबाद. मामी पिसलले. गाईस, मामीनी ना आमचे संक्रांतीची साडी लावून आली. मी बोललो मामी बरं संक्रांतीची साडी लावून गेला. तर मामी पिसलले बघ. कवरी कवरी पिसल. ए मामा बा, उघडा असू दे ना त्याच्यान काय. बघ आमची गाईस, ही गाईस मामी आहे. आता ही 2 एक वर्षांनी हिचा लगीन करायचा. कवा करायचा? 5 वर्षां. 5 वर्ष.
लगीन करू तर तुला का सांगू?
नको सांगू तरी येईन मी. आमंत्रण नाही केलास ना तरी येईन. हा, आमंत्रण नाही केलं तरी येईन. गाई दोन अक्षता उरवाला येईन. मी असं मंडपच्या बाहेर चल उरवून जाईन.
बाहेरचं कसं अक्षता उरू चालेल.
मामा, आमंत्रण करशील की नाही? मामी एकदा आमंत्रण नाही करणार म्हणजे याचा अर्थ मामी वाटते निलजाच्या टोकन आणणार लगीन करायला. निलजाच्या टोकन आणणारच ना तू? गाईस, ही मामी आमंत्रण नाही करी म्हणून मला तर असं वाटतं. आता मला बोलली ना आमंत्रण नाही करणार, 100% निलजाचे लगीन आपला टोकन भेटणार आहे, ते लगीन करणार आहे. आमचा मामूस काय अरे गरीब आहे ना. बघ मामूस गरीब आहे का नाही?
माझा अपमान कोणी केलाच?
बघ बघ, कोणी अपमान केलाच नाही करा मामा. हा बघ, कामापुरती कोणी वापर केलाच नाही का मामीचा? जा कपडे जाऊ, जा कपडे जाऊ, चल चल ए, कपडे धाव, चल लवकर ये इकडे, कपडे धाव, ए. धाव धाव कपडे वा धाव कपडे, झाडू मार, पाणी बी पुस. कामापुरती वापर करायला आणले का मामी कर. चल दुसरी, चल दुसरी मामी करू आपण. चल लवकर दुसरी मामी करू. चल चल लवकर. हे मामी बस झाली आता, जास्त बोलायला लागली मामी.
माझं तोंड दुखते मला ना जास्त.
तोंड दुखायला लागला. कुकरची स्टोरी सांग ना, कुकर कशी फुटलेली?
कुकरची वरती होतं.
हा, स्टोरी सांग ना.
आईने कुकर उतरून ठेवलेले.
हा, नक्की केला तुम्ही?
मी नाही उघडले.
उघड.
मला माहिती हवा का उघडले का नाही. मी डायरेक्ट गेले ना उघडायला.
डायरेक्ट तोंडावर गे अख्खी चालली ना.
मग त्याच्यामुळेच ते माझे केस खरले आहे ना तुम्हाला डोकं.
हिने कुकर घेतली, डायरेक्ट कुकर घेतली, गेली वा बाकी. हिची केस बी झेल्या बघ मामीची आमची. बघा ही केसा झेल्या बघा मामीची. इकडे बघा, मामी आमची लय भारी होती पहिले दिसायला, पण सगळी ते कुकरनी वाट लावली. <laughs> कुकरची शिटी सारखी झाली मामी. हो ना, म्हणून मी कुकर वापरीत नाही घरात. आमचा मामा पण पहिले सलमान खान सारखी बॉडी होती, जसा मामीची लगीन झाला तवशा बघ अमिताभ बच्चन सारखी बॉडी झाली.
जी कुकर मध्ये लास्ट ना तीच कुकर आणली मी.
कुठं परत आणली?
तशीच आणली, म्हणजे जे बाहेरची लागली
असं.
तीच कुकर वापरायला.
हे बघ, हे बघा मामाचा पोऱ्या बघा, सौ 24 तास ह्यो मोबाईल मध्ये घुसलेला असतो, 24 तास. आणि आमचे मोनालीचा लगीन करायचा 2 वर्षां. मोनाली, आदिती, सुनामी अजून हत लग्नाच्या. नक्की बघा, ते पण ब्लॉग बघायला भेटतीलच. चला आता चाललो खाली. गेला कुठली बाई तू? येलेची ना? कुठली तू? का का असते येलेची तू, येलेची? हा, ही बाई आगासनची बघा, ही आगासनची, आगासनची. दर्शन मामाची पोर बघा, दर्शन मामाची पोर.
दाखवत बाबा.
का?
आम्ही ना दाखवत.
का नाही दाखवत तुम्ही? ए इकडे बघ, नाव का ठेवले?
गार्गी.
धारगी. अरे तुझं नाव काय? ए, येला जियाना, जियाना, ए जियाना. मावशी, अरे जत्रा बित्रा कवा काय बोलो, जावा बिवाला कवा? हा हा
फोन नंबर दे ना त्याला बोलो.
हा, म्हणा बोलो जत्रेला. मामा बरोबर का नाही? जत्रेला बोलवल्यावर टेन्शन नाही, आपली छोटी मोठी ओळख निघेल तिकडे.
जायवल माझ्या पोरीचा.
हा.
8 मे, 10 मेला जायवल. हे जत्रेला पण ये ना, तिचं जायवल काढायचं तो पण जाऊ.
चालेल, नक्की येत, नक्की येत. मावशी, ए मावशी, 100 वर्ष आयुष्य तुला नक्की. आता तुझं नाव करला बरं. थंडाच्या बाटल्या बरं संपत नाही बरं. डोंबिवलीची मावशी येईल तेव्हा संपतील. मा एक तर कल्याणवाल्या अर्धी टाकी संपवली इकडं. हा, हे काय अर्धी टाकी बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ बाटल्या, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कवऱ्या बाटल्या बघ. अरे काही है का नाही? ही बघ तिकडं आमच्या मामीनी जोर घेतले आता. मामी, ए मामी, पी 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 पी.
नुसती जोर, नुसती जोर. हे बा, ए मामी, ए वनिता मामी, ए वनिता मामी, आता थंडा पिऊन झाला, आता पोट भरा झाले बघ, जेवायला झाले बघा जेवायला. मग ए ई ई काटेकरी नेली, काटेकरीन <laughs> काटेकरी नेली, काटेकरी काटेकरी नेली. के? वर इकडे. मामी काटेकरी नेले, काटेकरीन बी येले इकडे हवे दिव्यावाली पण आल्यान. हवा दिवा, हवा दिवा. अरे मामी काय बोलतो, एकदम मजा.
गरीब लोक दिसत नाही.
आजच दिसले.
श्रीमंत झाला, आम्हाला बरं वाटलं जरा. भाचा आमचा जरा मोठा झाला, आम्हाला बरं वाटलं. पैशाने मानाने सर्वांनी मोठा झाला, अभिमान आहे. आज आमची बहीण असती तर किती अभिमान वाटला असता.
अजून पैसा नाही आला, थांबा. पैसा
नाही नाही, पैसा नाही पण मोठा आहेस, काही टेन्शन नाही. अजून श्रीमंत होशील तर काय टेन्शन तर आहेतच तू हा?
पैसा येईल, लवकर येईल आता.
आईला बोलू काय टॉकन गवा द्यायची.
आता तुझी मजाक नाही करणार तर
बरोबर ना जाई मावशी?
मग बरोबर आहे ना?
हे बघ आता जाई मावशीला दोन पोरं आहेत बरोबर, तिकडे ताई मावशीला आहेत. दे काही हिस्सा दे मावशीला, करू दे पोरीचं लगीन बिगीन. हे मामी एक ते हे मामीने काय केलं नाही, ती सांगते मी तुला बोलतो लग्नाचं आमंत्रण करणार नाही, मी निलजाच्या पैसे आणणार बोलतो. हा ही मामी सांगते काय माहिती आता निलजाचे किती पैसे आहेत ना, किती लगीन करत. मी बोललो आमचे मामूच पहिले बरं सलमान खान होता, तुझे जे लगीन झालं तर शाहरुख खान बनला. आता लक्ष न देणार बघ ना. हे बघ, हे मामीने आमच्या मामाला आपला अमिताभ बच्चन. मामी खरं बोल, मामा सलमान खान होता का नव्हता आमचा? कशी बॉडी बिडी होती पहिले. हा जिगनू मामा ऋतिक रोशन, ऋतिक रोशन बरोबर का नाही? साईनाथ मामा नाही, साईनाथ मामा हे भास्कडीन नाही. हा यांना यांचा प्रेम ओतून चाललेला, ब्रेकअप बिकअप झाला तर बारकी. मग जिगनू मामा आणि जिगनू मामाने पण घाई केली, बारके सोनपारी गेली तर माझ्या हातांशा. म्हणून मामाने काय केला, म्हणून मामाने काय केला, बारकी चला करून टाकू दे, नाही निघणार तो. म्हणून शुभमंगल सावधान करून टाकला डायरेक्ट. ए पक्की भाऊ कधी, पक्की भाऊ कधी माये जाऊन कवाच येणार नाही घेतल्यावर. ए मामीशी मी का बोलता, सगळ्या मामीशी एलियन, पण इकली मामी कुठं?
हा, फिरायला गेले. ए मामा, कुठे मामी? मामी विचारता भाई, आमच्या मामाची मामी कुठेशी नाही बघू दे.
मग कडक राहे.
या, मामी कुठे आपली? मामी यायला पाहिजे होती ओटी भरायला. कुठे मामी? ए, ए, एले एले.
खुर्ची बसले पण कुठली खुर्ची ती रिकामी बघ.
तिकडे आहे के मामी? येले मामी येले. मागाशी एवढी फास्ट गेली तुम्ही, उंदीर मरला, तुम्हाला माहित आहे का गाडीमध्ये? <laughs> हा, एवढा फास्ट कोण जातोय का? हे मामीनी बरं आवरी फास्ट निघली दिशा, उंदीर मरला. <laughs> हा, तू भांड यांचे, भांड यांच्याशी भांडण कर, कर भांडण, तू भांडण कर यांचे. मी सांगेन, मला आमंत्रण केलं नव्हतं म्हणून मी आलो नाही.
आई किती जेवले ते आपण दाखव.
हा.
आई किती जेवले ते आपण दाखव.
हा.
मला फोन नव्हता.
तुम्ही बोलू नका, मला आमंत्रण केलं नाही. वाहू दे भांडण. भांड नाही, मी बाहेर गेलतो. वाहून दे भांडण. हा, धर या ना तू, धर या ना तू, धर. मला आमंत्रण नव्हतं केलं. धर तू या ना, धर.
माणसं यायची बघ इथे चालू कर.
नाही, धर तू या ना, धर. हा, तुम्हाला यायला नको आमंत्रण करून सुद्धा. हा, तुमची इच्छा इथे राहता ना तुम्ही. हा, आता का ना सोवला करता तुम्ही पोरीला? हा? हा, आता कसा नावजरा आलं. आता तिकटाला पैसे कमवायला भेटणार नाही ना यांना. हा, इच्छा इथं आल्या. एक डांगरान दोन पक्षी मरले यावेळी. हा. एक हे बा, ही सुमऱ्या बा, सुमऱ्या बा. अरे बाबा बाबा, माझ्या सुमऱ्या बा. हा, हे सुमऱ्या बघा, सुमऱ्या मुद्दाम. आता ब्लॉग मध्ये दाखवतात आम्ही पोरीला किती जीव लावताव, किती आम्ही घेताव, किती काही काही करताव. अरे तुझ्या मुला पोरीला जुलाब होतील ते बिचारीला. इकडं बघ, हे तिखट बिर्याणी, हे मसाला, त्यांना तर फिक्का. इकडे बघ, आईचा ना तुझा सेम आहे. इकडे बघ. <laughs> हा, नाही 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 नाही. ए दिदू, थांब, तुला गाईचं दूध आणू का म्हशीचं आणू? <laughs> हा, नाही नाही, आता तुझ्या पोरीला गाईचं दूध आणता मी 2 दिवसासाठी आता, कारण की याच्यामध्ये जुलाब होतील पोरीला आमचे. <laughs> हा? अरे मावशे, बरी आहेस ना? हा. या तुम्ही टकली करायला या यांच्या जत्रेला, पोरीची टकली करायची. या या, 10 मेला जत्रेला या, टकली करायची पोरीची. हा, मग मी येईन ना.
हे काय मला कंचे मोबाईल वर करते तू?
त्यांचे मोबाईल वगैरे तर महिन्याला नंबर चेंज करतो, महिन्याला नंबर चेंज.
यो बघा जोरपा आलेला आहे गाईस, तुम्ही बघू शकता. बाण बिन जेवण आलाय, धनुष्य बाण. अरे ही सासूच बेली मागच्या. अरे हा हो त्या बाजू. अरे सासू झाले, ही नंद झाले इकडे ऐ मस्त रा. आधी तिने भारी बनवले ब्लाऊज पीस. थांब आधी तिथे ऍड करू दे आम्हाला थोडीशी माता. बघू बघू आता मागे फिर, तीच गावशी मावशी मागे फिर. अरे वा वा वा, जत्रेला यावं का नको? काही बोललं बी नाही जत्रेला ये म्हणून शा. नाही येणार जा, तुझे पहिले मला आमंत्रण आले. हा तुमच्या घरात ना दिसत मला, लय वरती आहे तुमचा घर. तवरे वरती कोण नजर मारील? अरे पण तवरे वरती नजर कोण मारील तुमच्या घरा, असं ना. <laughs> तर गाईस आता आम्हाला असं झालं इथं ओट भरणीचा कार्यक्रम कवा होत आणि या पिशवी भरून नेताव कवा आपण. कुठून न्यायचं विकायला?
नाही तुझ्या ह्याच्यातलं बोल, गोण आणू का?
गोना ना
हा? तांदळाची गोण आणि आपणच घेऊन जाऊ, बसू त्या झाडा वडाच्या झाडाखाली.
<laughs> बघा भरपूर साऱ्या गोष्टी तिथे खायला जाम मस्त र, मजा असते र. पण हे खातं कोण आवरा? हा का हे फक्त दाखवायला आणतान
काही नाही नाही दाखवायला कसं.
मग
आता एकदा त्याची जेवढा खाऊ आहे तेवढं तुला नंतर 10 मिनिटं दिसेल का बघ, परत तुला दिसणारच नाही. आता लक्षात ठेव काय काय खाऊ आहे.
हे नेईल कोण घरी?
घरी न्यायचा प्रश्न नाही, इथंच पिशव्या भरतील आता.
इथेच पिशव्या भरायच्या. चला मग आपण एक काम करू, हे बर्थडे बिड्डेला केक कापायला येत नाव ना हिरोईन.
चॉकलेटची डॉल घेते का तुला बोल.
ही बघ तीच गावची मावशी मोठी बिल्डिंग मध्ये राहायला गेले. तिला चांगला होतीच बारकी घरात तर नजर तरी पोचायची घरात.
22
आता तिकडे वरती काऊन नजर रोपली तिच्या घरात. मग तुझा
22 मधला
22 मधला. आणि दुसरी आणि अरे ऐका ना मावशी, मावशी काय बोलते माहितीये का तुला?
11 झाली, 11 झाली 22. हा
बोलते मला घरच दिसत नाही. आता तवरीवरती कसं हिचा घर दिसत?
तेवढे वरती कोण बघणार एवढा घर दिसायला?
मावशी बोलवीतच नाही तर कसं येईन?
भाच्याला बोल, आठवण करून बोलवायला पाहिजे ना.
अरे फोन कट करता ना आमंत्रण केल्यावर.
बोलवा तुला या वर्षी जत्रेला, पुढच्या वर्षी बोलवीन शिला झाल्यावर सगळं.
<laughs> येत नाही.
उलट चांगली गोष्ट आहे, त्याला टेस्ट लागते.
हो तोपर्यंत जेवण तसाच ठेव फ्रीज मध्ये.
आता शिळ्याला उलट टेस्ट असते. तसंच ठेव माझ्यासाठी जपून, माझ्यासाठी बरं जपून ठेव.
हा चालेल चालेल. तिकडे पोकाचा कार्यक्रम चालू होता. ए मामा अरे काय जरा चेहऱ्यावर म्हणून सांगता संध्याकाळी ठेवायचा आता ओट भरणीचा कार्यक्रम.
मामाला थंडी वाजते.
ए
भावाला माझ्या थंडी वाजते म्हणून भाऊ जरा नाराज आहे.
ती मामी बी नाराज आहे, असं पण नाही बघ ती मामी.
नाही नाही बोल, नाराज नाहीये, मी खुशी आहे.
बाबा ये बघ, बाबा आणि आई झाला इकडे शीन. ए, मावशी मुलगा पण नाही झाला, मुलगी पण नाही झाली, आणि पाय कुठे उठून आणले यावी?
हे आजीस, हे पाय कुठचे आणलं तुम्ही आता? तुझे पोरांचं तर ना उठवलं.
दोन्हीकडे त्यांचं.
काय झाला, काय झाला?
बाकीचं काय एवढं आता हे नाही. आता एवढी इच्छा नाही.
पक्षी कुठे पण? मरीला पक्षी कुठे एक डगराचा? काय आहे तुमचा, काय समस्या आहे तुमची?
एक जाऊबाई कमी आहे.
एक जाऊबाई कमी आहे. हा, ती तिकडे मागे बसले ना, जेवाला गेल्या ना जेवाला. या इल्या चंगू मंगू या कुठं होत्या? <laughs> ए त्या बघ.
बाई, पट्टी बांधूया आपण.
पण तर मामाच दिसत नाही. मामाला ढकले आईने. हा आता ओके ओके.
पोचून इथं बसले, जेवले आणि आता सुरुवात चालली ओटीवर.
मी काय म्हणता, पण ते मामा तू हस ना, जाऊ दे ना, खर्च केले तर लोकांना दाखव ना.
आता पाच सवासणी. आता सुरुवात त्या पाच जणांच्या आपल्या इथे.
मावशी मी काय म्हणता, मामाला बरं हस ना, तुम्ही खर्च केले तर दाखव ना. तो खर्च म्हणे नाराजी दाखवत होतो.
ना बाबा, तुझ्यामुळे आम्हाला ऐकावं लागतात.
हो. मामा हस. हा हा, कॅमेऱ्यामध्ये फोटो चांगला नाहीत. असं वाटतं का मामाला कुठलं तरी दुःख.
नाही, नाही, धरून बांधून आणले.
दहा धरून बांधून आणले. टेरीच ठेवा उलट लागू दे ना ऊन. चला तर काय आता ओट भरणीचा कार्यक्रम इथे चालू झालेला आहे ना.
पण उभं राहायला चान्स नाही.
इथे गरम होतं इथे सीन, नुसता घाम नुसता घाम. हे बघा लाईन लागली आता इथे सीन, चांगली लाईन लागलेली आहे. हे बघा कशी ओटी भरतान बघा, सावल घेतान, साडी घेतान. हे गोना ना
हा, पण ती जागा चेंज झाली होती जागा तिथं कोपऱ्यात जागा पाहिजे होती.
सीमामी, अरे इथून चर ना, लवकर जाशील. हे बघा गाईस, चला आता ओट भरणीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. बाकी आता इथे बघा खायला रास आहे, काय खायचा का नाही खायचा त्या मामी काय खायचं आपण, काय खायचा बोल, कला नंतरला अंतर.
ते ठेवायला. आणि साड्या, आणि साड्या का
ती बा मामीला बी गरम झाली तिकडं.
फॅन लावायला तिथे ठेवायला पाहिजे होता फॅन.
फॅन इथं मामाने कूलर ठेवायला पाहिजे होती. दोघा हवा खाता इथे सीन. आणि यानं का हवा लागणार इथे सीन. <laughs> ए अश्विनी मावशी, ए अश्विनी मावशी,
अश्विनी,
ए अश्विनी मावशी, यानं दोघांना हवा लागणार आहे का? यो का पंखा सोडले त्यांच्यावर.
तिथे मेन फॅन फोटोवाल्याच्या तिथे फॅन ठेवायला पाहिजे होता.
हा ना, अरे तो झोका. अरे तुम्ही सगळ्या पहिले जायला पाहिजे होता तिकडे सीन. तू आवरी लेट कुठे चालले?
माझं वारील तवाच जाऊ ना
भाऊजा जेली जावाला जा. चला तिकडे थांबता आता मी. नाही निघता ना तर बस झालं, लय गरमी व्हायला लागली. हा.
कुठे मामी येले ना? मला फोनवर चांगला बोलतो, मामी पण येणार बोलत. मा विचार ना, मला काल बोलले मामी येणार आहे. ना मामा, तुला ना माहिती? मला बोलला, बोलतो फोन येणार आहे मामी. बाई वाट बघते सुनबाईचा कार्यक्रम का होता तिकडेशी. सासरे बाबा बघा आमचे, चांगले आज पदवी घेतली तुम्ही फडणवीस साहेबांची. बघा आमचा बाबा बघा, इकडे बघा बाबा. बाबा डेंजर. ओके ना एकदम? हा. नियोजन परफेक्ट झालेला आहे आपला. इकडे ओटी भरण्याचा कार्यक्रम पण चालू आहे. आणि त्याचा तो जेवतील ना, त्याचा तो घरा पाला देईल. तू पण जेव आणि घरात आपल्या येल्याची गाडी पकड, येल्याची गाडी पकड.
फायनली काय, आता आम्ही घनसोलीला पोहोचलो. मिस्टर रुपांश इकडे आहे, इकडे हॅलो बोलतो आणि कोण?
खोटा माणूस आहे हो. तू.
का?
कल्याण पटेल.
ए, एकवीर आई शपथ, त्याला विचार किती ट्रॉफी. अरे तुझा
कल्याण पाट्यावाल्या शील पाटा 40 का 45 मिनिटांना
लागली तवरी मिनिटा, शपथ तवरी ट्रॉफी होती.
काम होई तुमचा डेंजर.
बेकार भाई, एकवीर आईची शपथ तरी ना खोटी करणार, बेकार ट्रॉफी होती, जाम आम्ही अटकलो.
माणूस डोप्यांवर.
<laughs> तर चला काही इथे बेंड वाजता साखरपुड्यात चालल्या, जेवायला चालल्या आम्ही. चला चला जेवायला चला चला.
चला मंडळी, आले ना आतमध्ये साखरपुड्यात. नवरदेव राहिला तिकडं. इथं सर्व गँग आलेली आहे फोटोशूट करायला. इथं रुपांश बघत राहिला. रुपांशने आले आले कट्टी घेतलेली आहे माझ्याशी. आले कट्टी. ए, झालास. हा? हा, माझे काय? हो, असा विषय काय?
चला, फॅन फॉलोइंग एवढी भेटली आहे. फोटोशूट चालूच आहे, कंटिन्यू फोटोशूट चालू आहे. रुपांची चेहरा वाशी बघा कशी, नुसता स्माईल देऊन पोरे आमचा.
तो बघ. चला, इथं फोटो स्टेजच्या स्टेजवर आणि इथं आता खाली पण आलंय आणि खाली पण चाललाय फोटोशूट. इकडे चाललाय फोटोशूट पूर्ण. मोस्टली साखर. चला, फोटोशूट काय संपत नाही. मंडळी येत असतात, तसंच प्रेम करत असतात सर्वांवरती. आपली युट्यूब फॅमिली असते. बघा, या साईडला पाहू शकता, सर्व फोटोशूट चालू आहेत आणि आल्यापासून इथं फक्त फोटोशूटच चालू आहे. आणि मस्त येतात, भेटतात आणि सांगतात पण की कसं वाटलं, कसं नाही. झाला का? जमलं नाही ना? चला, साखरपुड्यात ओला भेटले. पासवर्ड टाकायला लागेल ना? Password, password.
चला, साखरपुड्यान आलो ना, आता आम्ही मस्त पैकी जेवता. बाय, जेवताना मोबाईलच लागते का तुला? अरे जेवण जाय नाही का? ए, ए, लक्ष नाही का तुझा लक्ष? रुपान, ती बघ, जेवताना मोबाईलच लागते तिला. आता जेवायला जाय नाही. ए.
तिला समजलंय तुझे व्हिडिओ.
हा, ती तुला इग्नोर करते बघ, इग्नोर. चला, याई पण चांगलं चाप खाऊन बाजूला ठेवल्या. मला काळजी म्हणजे नशिबाने भाई, माझं नशीबच तवरच. चला, जेवता आता आम्ही मस्तपैकी पोट भरून चा. बाकी ही बघा सेलिब्रिटी बघा, सेलिब्रिटी बघा, हे ना बोलतात सेलिब्रिटी बघा, ते बघा. ए रोशनी ताई, काही नाही, लक्ष नाही आहे. जेवण करून मग फरमाईश आहे, ब्लॉग मध्ये घ्या, बोला आता. ब्लॉग मध्ये घेतले, तुम्हीच बोला काहीतरी.
ही आमची मामी.
या, ही आमची मामी.
ही आमची मामी.
ही आमची मामी.
अजून दोन शब्द, दोन वेळा दोघीच बोलले, अजून दोघी पण बोलायला
अजून दोघी बोलायला पाहिजे.
ही आमची मामी.
ही आमची मोठी मामी.
अजून?
मोठी मामी बघ ना, मोठी.
बरोबर.
मोठी झाली नाही.
ये ना रुपा, ये ना. तुला बघतो आम्ही.
मॅक्स.
मॅक्स. कुठल्या गावातला? कुठल्या गावातला आहे?
हा?
कुठल्या गावातला आहे?